राज्यातील 20,000 गावे कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करण्याची संकल्पना जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून करण्यासाठी वाटचाल सुरू असून राज्यातील जनतेने या योजनेत भरभरून दिलेल्या प्रतिसादाबद्दल मानावे एवढे आभार थोडेच असल्याचे मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. वाशीममध्ये 235 कोटी रुपयांच्या विकास कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. शेती उत्पादनावर प्रक्रिया उद्योग सुरू केल्याशिवाय शेतकऱ्यांचे आर्थिक स्तर सुधारू शकत नसल्याने शेतकऱ्यांनी एकत्र येऊन प्रक्रिया उद्योग उभारण्यास प्राधान्य देण्याची गरज असल्याचे मत मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. तसेच नव्याने होऊ घातलेल्या नागपूर ते मुंबई जलदगती महामार्गाला स्वतःहून पुढे येऊन शेतकऱ्यांनी सहकार्य करावे, ज्यामुळे विदर्भातील शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील, असेही ते म्हणाले.
मोठ्या प्रमाणात कारवाई आपण तयार केली. जलयुक्त शिवार सारखी योजना आणून इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला दुष्काळ मुक्त करण्याचं काम आपण हातामध्ये घेतलं. महाराष्ट्रातले 20,000 गावं हे दुष्काळ मुक्त करायचं आपलं स्वप्न आहे. पहिल्या वर्षी 6,000 गावं आपण घेतली. या 6,000 गावांपैकी 4,000 गावं मला अभिमान वाटतो हे सांगताना की आपण दुष्काळ मुक्त करून दाखवली. 2,000 गावं डिसेंबर पर्यंत दुष्काळ मुक्त होतील. नव्याने 5,000 गावं हातामध्ये घेतली आहेत. म्हणजे 2.5 वर्ष जेव्हा आपल्या सरकारला पूर्ण होतील त्यावेळी जवळजवळ 11,000 गावं महाराष्ट्रातली, जी महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यापासनं 1960 सालापासनं किंवा त्याच्याही आधीपासनं दुष्काळ भोगत होती, ती गावं आज या ठिकाणी दुष्काळ मुक्त होतील. आणि बंधू भगिनींनो, याचं श्रेय आमच्या सरकारचं नाही. सरकारने जी मदत करायची ती केली. याचं श्रेय सामान्य माणसाला आहे, कास्तकाराला आहे, शेतमजुराला आहे, ज्यांनी जलयुक्त शिवारची योजना ही आपली योजना बनवली आणि प्रत्येक व्यक्तीनं त्याच्यामध्ये आपला श्रम दिला, आपलं योगदान दिलं आणि त्यातनं आज महाराष्ट्र दुष्काळ मुक्तीकडे चाललाय.
तर आघाडी सरकारमध्ये जलसंपदा विभागाअंतर्गत झालेला भ्रष्टाचार जनतेला समजल्यामुळेच भाजपा सरकार सत्तेत आल्याचे मत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केलं आहे.
अनेक अनियमितता मागे झाल्या, भानगडी मागे झाल्या आणि मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय की आपलं सरकार यायला तर हे खातं खूप मोठं कारणीभूतच आहे. या सरकारमधले अनियमितता, या सरकारमधले घोटाळे हे तुम्ही ऐकले आणि मग तुम्ही घाबरले की आता बाबा यांना रामराम ठोकलाच पाहिजे आणि हा विचार करून तुम्ही आम्हाला या ठिकाणी सत्तेत बसवलं.
यावेळी मुख्यमंत्र्यांसह शिवसेनेचे दिवाकर रावते, संजय राठोड आणि यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी आदी उपस्थित होते. गणेश मोहळे, SBN Maharashtra, Washim.